तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमदार प्रणिती शिंदे यांनी घेतली राजू खरे यांची भेट. ही कोणतीही राजकीय भेट नव्हती, तर कौटुंबिक भेट होती. माझे व शिंदे साहेबांचे कौटुंबिक संबंध, उद्योगपती राजाभाऊ खरे. पंढरपूरचे सुपुत्र उद्योगपती राजू खरे यांनी आपली राजकीय ताकद वाढवली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर सोलापूर भागात खरे यांना मानणारा मोठा वर्ग तयार झालाय. यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी आवर्जून गोपाळपूर येथील फार्महाऊसवर जाऊन रविवारी दुपारी भेट घेतली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांचा पंढरपूर ग्रामीण भागात गावभेट दौरा सुरू आहे. अशातच त्यांनी राजू खरे गोपाळपूर इथे असल्याची माहिती मिळताच आमदार प्रणिती शिंदे यांनी आपल्याला या निवडणुकीत साथ देण्याबाबत विनंती केली आहे. त्यासाठी खरे समर्थक कार्यकर्त्यांनी जवळपास सहमतीही दर्शवली आहे. राजू खरे हे मागील 33 वर्षापासून कडवट शिवसैनिक आहेत. ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक आहेत. त्यामुळे पर्यायाने महायुतीतील महत्त्वपूर्ण नेते आहेत. तरीही काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भेट घेतल्याने खरे यांच्या राजकीय ताकदीला महत्त्व प्राप्त झालंय. महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी उमेदवारी मिळताच सोलापूर जिल्ह्यातील महायुतीच्या सर्व आमदार आणि नेत्यांची भेट घेतली होती. मात्र शिवसेना नेत्यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघावर आपली पकड मजबूत केलेल्या राजू खरे यांना अद्याप भेटले नाहीत. यामुळे खरे समर्थक कार्यकर्त्यांमधून नाराजी पसरली होती. याचाच फायदा उठवण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी घेतलेली भेट यामुळे खरे समर्थक कार्यकर्त्यांची मानसिकता बदलली आहे. या भेटीदरम्यान खरे परिवाराने आमदार प्रणिती शिंदे यांचा यथोचित सन्मान करत जंगी स्वागतही केलंय. यावेळी राजू खरे यांनी सत्कार केला. यावेळी काँग्रेस ग्राहक सेलचे जिल्हाध्यक्ष संग्राम जाधव, शिवसेना उबाठा गटाचे जयवंत माने, सुधीर बंगराव, काँग्रेसचे बजरंग बागल यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तसेच खरे यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रणितीताई शिंदे या आज पंढरपूरच्या दौऱ्यावर आले असताना एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून जातीचं लेकरू आपल्या घरी आलं तर त्याचा सत्कार करणं, अतिथी भव स्वागत करणं ही आमची परंपरा आहे. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेला शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांच्या विरोधात शिवसेनेतर्फे उमेदवार सुद्धा दिला नाही. सुप्रिया सुळे ज्यावेळेला राज्यसभेवर खासदारकीला उभारल्या त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा उमेदवार दिला नाही. आणि प्रतिभाताई पाटील ज्यावेळेला या देशाच्या राष्ट्रपती म्हणून निवडणूक लढवत होत्या त्यावेळेला भाजपाच्या विरोधात जाऊन एक मराठी मुलगी माझी या देशाची राष्ट्रपती होती आणि म्हणून माझ्या शिवसेनेचा प्रतिभाताई पाटीलला पाठिंबा आहे, अशा पद्धतीचे विचार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आजपर्यंत मांडले. त्यांच्याच तालमीत गेली 34 वर्ष आदरणीय माझे गुरुवर्य एकनाथरावजी शिंदेसाहेब, आदरणीय रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली 34 वर्ष काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी आणि आंबेडकरी चळवळीतल्या एक आमच्या अग्रगण्य भगिनी आज या लोकसभा मतदारसंघातून उभारलेल्या आहेत आणि त्या आज इथं सहज जाता जाता माझ्या घरी सदिच्छा भेट देऊन गेला आणि अतिथी भव म्हणून मी त्यांचं स्वागत केलं. एवढं बोलतो आणि मी माझं.
माझं एवढ्या चांगल्या पद्धतीने स्वागत केला. आपण तुम्हाला माहिती आहे की मी ही निवडणूक लोकसभेची लढत आहे. चळवळीचे सगळे आहे. आपल्याला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जो उमेदवार आणि जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी काम करेल, आपण सगळ्यांनी त्याच उमेदवाराला साथ द्याल अशी मी आशा बाळगते. कारण का जे सत्ताधारी आहेत ते उलट संविधान बदलण्याचा कट कारस्थान करत आहेत. त्यांचे दोन खासदार रेकॉर्डवर स्पीचमध्ये भाषण करताना बोलतात की आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि असं जर असेल आणि बाबासाहेबांचं लिहिलेलं संविधान जर कोण बदलायचं कट कारस्थान करत असेल तर आपण त्यांच्या विरोधात 100% मतदान केलं पाहिजे. एवढीच एक तुमची बहीण आणि तुमची लेक म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगते. आपण मला साथ देतच आहात त्याबद्दल मनापासून आभार.